या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
मला काय माहिती नारायण येते म्हणून येते म्हणून. एक मिनिट, हा. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच
इथून इथून बोलतो.
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मध्ये सेंटरला.
महाराष्ट्राचे पाणी घेतात लाडके आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज आरक्षणाचे आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, नरवीर उमाजी नाईक, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारे धनगर आरक्षणाच्या एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी खऱ्या अर्थाने आपल्या जीवाची बाजी लावणारे आमचे चळवळीतले सहकारी दीपकरावजी बोराडे साहेब, उपस्थित सर्व समाज बांधव आणि मित्र, आज या माणसाबद्दल काय बोलावं हे मला समजत नाहीये. त्याग आणि समाजाबद्दलची तळमळ ही काय असती ह्या माणसाने आज दाखवून दिलेली आहे. इमानदार नेता जर असेल तर त्या समाजाला न्याय भेटतो आणि विकाऊ नेता असेल तर तो समाज कधीच सुधारत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, जिसका स्वाभिमान जिंदा होता है वही क्रांति की भाषा करता है. आज या अंधाऱ्या वावटळीत अंधाऱ्या वावटळीत काय म्हणतोय, हे तुफानी वादळ गेल्या अनेक वर्षापासून धनगर आरक्षणाचा लढा आणि धनगर आरक्षणाचा लढा उभा राहिला की त्याच्यामध्ये काही ना काही ट्विस्ट येतं.
मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर लढे उभे राहिले. आम्ही काय केलं हे सांगायला मी इथं आलेलो नाही, पण त्या दीपकराव बोराडेंनी त्या ठिकाणी काय केलं ह्याचा साक्षीदार मी आहे. ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या लढ्याच्या टायमाला माझी आणि यांची भेट झाली, मराठवाड्यामध्ये खरंच तळमळीने काम करणारा नेता हे, आणि बळीराम तात्या कुठे दिसत नाही, रामभाऊ कुठे दिसत नाहीत, अशी बरीचशी मंडळी आहेत आहे समोर, बऱ्याचशा जणांची नावं घेऊ शकतो. त्या लढ्यामध्ये ताकदीने लढले, आपल्या ताकदीवर काही लोकांनी दिलेल्या आश्वासनावर आपण सत्तांतर करून दाखवलं आणि ते सत्तांतर फक्त धनगर समाजाच्या मताने झाले हे लक्षात ठेवा. सत्तांतर झाल्यानंतर आपल्यातल्याच काही लोकांनी ज्यावेळेस चांगल्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस धनगर आरक्षणासाठी उठाव केला, परत सरकार पुढे म्हणले की तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले होते, अजून का नाही दिलं? त्यावेळेस सरकारने तीस च्या माध्यमातून समाजाची फसवणूक करणं चालू केलं. तीसला पुढे गेलं. काही लोकांनी तीसला विरोध केला, पण ज्यावेळेस त्यांना काही भेटलं तेच लोक कोर्टासारखे बोलायला लागले, तीसला सामोरे जा, तीसच्या माध्यमातून आपलं चांगलं होणार आहे, तीसचा सर्व सर्वे आपल्या सारखं येणार आहे. चार वर्ष, तीन चार वर्ष याच्यामध्ये काढले, समाजाला झुलत ठेवलं. ज्यावेळेस अहिल्या राणी महामंच अहिल्या महाराणी अहिल्या प्रबोधिनी म्हणजे आपले शिंदे साहेब, पाचोड साहेब, बघेल साहेब, या साहेबांनी कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली. मित्रांनो, कितीतरी वर्ष, दोन दोन अडीच वर्ष ह्या सरकारने ते याचिकेवर आपलं म्हणणं सुद्धा मांडलं नव्हतं, पण ते म्हणणं मांडण्यासाठी ह्या माणसांनी हे माणसांनी मी माझ्या काय सारथी हे बसणार आहेत, सरकारला त्या याचिकेमध्ये म्हणणं मांडण्यासाठी अधिवेशनामध्ये आम्ही भाग पाडलं. सरकारने सांगितलं की आम्ही पुढच्या तारखेला आमचं म्हणणं मांडू. सरकारने म्हणणं काय मांडलं? तीसचा अहवाल येतोय, अहवाल आला की तो म्हणणं आम्ही मांडू. आला तीसचा अहवाल आला, त्या तीसच्या अहवालाने धनगर समाजाला कुठल्याही आरक्षण भेटणार नाही अशी काय तरतूद करून ठेवली होती. त्याच्यामध्ये आपलं आरक्षण फेटाळलं गेलं. पुन्हा चळवळ चालू झाली.
जोरात चळवळ झाली. ज्यावेळेस धनगर आरक्षणामध्ये कुजबूज सुरू संदर्भात कुजबूज झाली, कार्यकर्ते पेटून उठले, आपली फसवणूक होती याची जाणीव व्हायला लागली. काही अंधभक्त म्हणत होते, नाही देणार तर हेच देणार, ठीक आहे यांनी देऊन द्या, आमच्या चमड्याच्या जोड्या करून यांना शिवू, पण कधी आरक्षण दिलं तर, आणि नाही दिलं तर घरात त्यांच्या घरात त्यांना फरशी पुसायला ठेवू, एवढं मात्र नक्की सांगतो. आता चमडी काढू काय करू तुम्हाला माहिती आहे मी काय काय करू शकतो आणि का माझ्या मध्ये ताकद आहे. मित्रांनो, मी सत्तावीस महिने झालो माझ्या संपर्कात नाहीये. फक्त आरक्षण म्हटलं की मला दम निघत नाही. आज मी इथं कोणत्या परिस्थितीमध्ये आलोय हे नंतर सांगतील, इथं काय होईल मला माहित नाही. मी गेल्यानंतर ज्यावेळेस मध्यंतरीच्या काळामध्ये आरक्षणासाठी कुजबूज सुरू झाली त्यावेळेस आपल्यातच काही लोकांनी आपल्या समाज बांधवांना एकत्रित केलं. अखेरचा लढा झालं, लढले कार्यकर्ते, लढले मावळे, लढले, सगळे लढले, पुढे गेला तो लढा. त्याच्यानंतर परत निवडणुका झाल्या, त्यावेळेस सांगितलं आपल्याला आरक्षण मिळणारच आहे, परत सत्तेत बसवलं. परत नंतर आरक्षणाची चळवळ सुरू झाली. ही चळवळ सुरू झाल्यानंतर दीपक बोराडे साहेबांनी पहिला आवाज उठवला होता आणि तो म्हणजे पंढरपूरमध्ये होता, पुण्यामध्ये मी होतो. पंढरपूर नंतर पुण्यामध्ये आवाज उठवला होता, पुण्याच्या पत्रकार भवनमध्ये. मी ऐकून घ्यायचं काम करत असतो आणि लय वेळ आली तर शेवटला बोलतो, कारण की माझं बोलणं एवढं टोकाचं असतं, ते कोणाला पटन नाही पटन, कोणाला राग येईन मला फरक पडत नाही. आणि जरी एखाद्याला फरक पडला तर ते माझं काहीच वाकडं करू शकत नाही, एवढं सांगतो.
सुरेशभाऊ कांबळे आप आगे बढ़ो.
ज्यावेळेस ह्या माणसांनी चळवळ चालू केली पुण्यामध्ये, त्यावेळेस पुन्हा ओबीसीच्या नावाला तोंड फुटलं. लोकसभेला संपूर्ण सत्ताधारी पक्षाची वाताहत झाली, मराठा समाज विरोधात गेला होता, सोबत धनगर समाज सुद्धा काही विरोधात गेला होता. पण त्यावेळेस धनगर समाज जर मराठा समाजासोबत जर गेलाच तर आपली परिस्थिती वाईट होईल हे सत्ताधाऱ्यांना माहित होतं. कुणी सत्ता आपली टिकवण्यासाठी ह्या गोष्टी करतच असते, त्यामुळे मी त्या सत्ताधाऱ्यांना नाव ठेवणार नाही. पण आपलेच काही दलाल त्या ठिकाणी समाजाला फसवण्याचं काम करतात, समाजाची दिशाभूल करतात. त्याच्या अगोदर जे सरकार होतं पवार साहेबाचं, त्यांनी नाही दिलं म्हणून त्यांना घालून टाकलं. मी काय त्यांचं समर्थन करण्यासाठी आलो नाही. माझं म्हणणं होतं, जे कोणी देत नाही ना त्याला घालून टाका. आज नाही, एक पाच दहा वर्षात परिस्थिती अशी होईल की बाबा धनगर पिसाळ्या आणि ह्या धनगरांना आरक्षण जर नाही दिलं तर आपल्या सत्तेत बसून देणार नाहीत, आणि ह्यांना आरक्षण दिलं तर आयुष्यभर हा धनगर समाज मी ग्वाही देतो, सत्तेतनं तुम्हाला खाली उतरून देणार नाही, हे आम्ही शब्द देतो. ज्यावेळेस दोन हजार चोवीस चे इलेक्शन लागलं, सरकार घाबरलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये ओबीसीच्या नावाखाली आपल्यातच काही लोकांना सुपारी देऊन बसवलं, वाद घालायला लावले जाणीवपूर्वक की धनगर मराठा धनगर मराठा वाद लागले पाहिजेत, सगळ्या ओबीसी एका बाजूला गेला पाहिजे. मित्रांनो, दीपकराव बी त्या ठिकाणी बसले होते. मी दीपकरावांना फोन केला, दीपकराव आपल्या समाजाचं नुकसान व्हायला लागले, तुम्ही त्या ठिकाणी उठा, तुम्ही वाघ आहेत, तुम्ही स्वतंत्र आंदोलन उभा करा धनगर आरक्षणासाठी. आज मी समोर येऊ शकत नाही, माझ्या अडचणी आहेत, पण सांगतो तुमच्या आंदोलनाला माझा शंभर टक्के एवढा पाठिंबा राहील, एवढी ताकद राहील. उद्याच्या रॅलीमध्ये तुम्ही बघा, माझा आणि मी नेता म्हणून सुद्धा नसणार आणि कार्यकर्ता म्हणून नसणार, मला तुमचं नेतृत्व नकोय. माझ्या माझ्या ताकदीने आमच्या मतदारसंघामध्ये काय करतो मी ते करतोय, पण ह्या समाजाने, ह्या माणसांनी जे आंदोलन उभा केले ह्याच्या समर्थनासाठी तुम्ही तुमची ताकद लावा, जेवढी लावताय तेवढी लावा. सरकार काय मोजतंय? डोकी मोजतंय. काय मोजतंय? डोकी मोजतंय. तुमच्या पाठीमागं किती आहेत आणि हे तुम्ही उद्याच्या मोर्चामध्ये दाखवून देणं गरजेचं आहे. आज ज्यावेळेस पण मी यांना सांगितलं त्यावेळेस त्यांनी पंढरपूरला आंदोलन केलं, पंढरपूरला उपोषणाला बसले, त्यावेळेस सुद्धा मी बाहेरच होतो. मागच्या सत्तावीस महिन्यापासून मी बाहेर यायचे, पण त्या आंदोलनात त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि निघून गेलो. आज सुद्धा मी एक शंभर टक्के सांगतो की ह्या माणसानी तेव्हा एवढ्या ताकदीने, एकटे नव्हते मला वाटतं नऊ जण होते ना, दहा जण होते, दहा जण, सहा जण, या सहा जणांनी पूर्ण ताकदीने लढा लढत होते. पण त्यावेळेस परत ओबीसीच्या नावाखाली आपली चळवळ संपवली भाऊ. आजपर्यंत आपण ओबीसी म्हणून प्रत्येकाच्या सोबत राहिलो.
कोणता ओबीसी नेता तुमच्या धनगर आरक्षणाच्या आरक्षणाला पाठिंबा द्यायला सांगा, मला सांगा मला. आज मी ओबीसी नेते भुजबळ साहेबांना आवाहन करतो, ओबीसी नेते मानतो, का मानतो की त्यांनी खरोखर समाजासाठी चांगलं काम केलेले म्हणून त्यांचा समाज त्यांना नेता मानतो. आज मी त्यांना सांगतो, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत लढतो, मग तुम्ही आमच्या धनगर आरक्षणाला पाठिंबा द्यायला त्या ठिकाणी या, मोर्चाला या, हजर राहा. अक्षरशः आपल्या लोकांना काय बोलावं मला सुचत नाहीये. नेता कोणाला म्हणाव, समाज कोणा, समाज एखाद्या नेत्यावर विश्वास ठेवतो आणि त्याच नेत्याने जर समाजाची दिशाभूल केली तर त्याच नेत्याने समाजाची दिशाभूल केली तर मग समाजाने जायचं कोणाकडे? आज भुजबळ साहेबांनी त्यांच्या समाजासाठी, माळी समाजासाठी एवढे लढे उभा केले, कारण की मराठा समाज आरक्षणात आल्यानंतर सगळ्यात जास्त नुकसान
तात्या, हो भाऊ, मी काय म्हणतो, फक्त एस टी, बाकी विषय मला एक मिनिट, एक मला ओबीसीशी घेणं नाही, मला मराठीशी घेणं नाही.
एसटी एसटीच एसटीवरच. मी एका नेत्याला नाव ठेवत नाही, बस हे मला पटलं. तुम्हाला ओबीसीशी गेलं नाही, फक्त फक्त मला फक्त आपल्या आरक्षणाचा इतिहास सांगायचा आहे.
धनगराचा ओबीसीचा इतिहास सांगूच नका.
नेता कोणाला म्हणायचं? आज आम्ही तुम्हाला का मानतो?
काही घेणं नाही त्याच्याशी आपल्याला कोणाशी.
प्रत्येक समाज आपल्या न्याय हक्कासाठी लढत असतो. न्याय हक्कासाठी लढत असताना आपल्या समाजाची
हे लय ट्रॅक आला कुठल्या कुठं, ते जाईल कुठल्या कुठं.
आपल्या समाजाची दिशाभूल होणार नाही. दीपकराव, तुम्हाला माहित नाही, मी बाहेरून पाहतोय या ठिकाणी तुमच्या माझी माणसं आहेत, मी माहिती घेतोय, तुमचं आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे
चालू आहे.
हे मी पाहतोय. कुणी एका नेत्याने आंदोलनाला रसद पुरवतोय, कोण म्हणतं हे काय हे आले, हे समाजातला तळमळे. बालाप्रसाद किशोर माझे मार्गदर्शक,
तसं नाही.
रस्त्यावर झोपून धनगराच्या चळवळीमध्ये काम केलं. आज आज एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पण एक आहे समाज माझा पाहिला आणि ह्या मंदिराच्या पायरीवरती बसलेले, वर येऊन बसणार नाही कधी, मला माहिती स्वभाव.
तुम्ही सच्चा नेता आहे, हे कोणाचे मागे
चळवळीमध्ये काय केलं पाहिजे ह्या माणसांकडनं बघून आदर्श घ्यावा. तुम्हाला वाईट वाटत असेल, मी कोणा पक्षाची, कोणा नेत्याची, कोणाची स्तुती करायला नाही, फक्त जो आम्हाला आरक्षण देईन त्याच्या आम्ही पाठीशी राहीन आणि जो धनगर समाजाला फसवतोय त्याला मात्र सत्तेत ठेवणार नाही हे सांगण्यासाठी आलोय.
तुम्ही येताय आता.
मी फक्त एक गोष्ट बोलतो दीपकराव, आज काही लोक तुमचं आंदोलन आज उद्या परवा कधी बी हायजॅक करून दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, तुम्ही सावध राहा, ह्या माणसाला उठता येणार नाही, पण तुम्ही सावध राहा आणि हे आंदोलन चुकीच्या दिशेने जाऊन देऊ नका, हे आंदोलन भरकटू देऊ नका. मी आज निघून जाणार आहे. जेव्हा मला सांगताल की भाऊ तुम्ही या, तेव्हा मी परत येईन, पण ह्या पायरीच्या दगड बनवूनच राहील, परत वर स्टेजवर दिसणार नाही, हे पण सांगतो मी.
धनगर हित की बात करेगा.
वही देश पे राज करेगा. मला बरंच काय बोलायचं होतं, बरंच काय बोलायसारखं आहे, पण दीपकराव म्हणतायत बोलू नका. पण दीपकराव एक गोष्ट बोलतो, आज तुम्हाला बऱ्याच जणांनी पाठिंबा दिला असेल. आपल्या समाजामधल्या काही लोकांनी, समाजामध्ये थोडी लोक आहेत जे निवडून येणारे, अशा काही लोकांनी इतर समाजाला पाठिंबा दिला, तुम्हाला काही समाजांनी पाठिंबा दिला, मग त्यांना शिवाय द्यायच्या? आज नारायणाबाबद्दल काय बोलले, भरणे मामाबद्दल काय बोलले, त्या बाबासाहेब देशमुख बद्दल काय बोलले, त्या उत्तमराव जानकर बद्दल काय बोलले? अहो त्यांना आणखीची भाषा. मला सांगा, धनुभाऊनी पाठिंबा दिला मराठा आरक्षणाला, त्यांच्याबद्दल काय नाही तुम्ही बोलले, हा माझा प्रश्न आहे.
त्याला आपल्या त्या अँगलला जायचंच नाही भाऊ. तुम्ही हा काय धनगर.
पण एक सांगतो, आज तुम्ही समाज म्हणून समाजासोबत जर उतरलात कुणी बी तर आम्ही तुमच्या सोबत आहेत. पण आजच्या हल्ल्यामध्ये फक्त नेता एकच राहील, दीपक भाऊ बोराडे. बस एवढंच मी सांगतो. मला भरपूर बोलायचं, भरपूर बोलायचं, पण मला इथं काही लोक सांगतात भाऊ बोलू नका. मी या ठिकाणी आलो, मला बरीचशी लोक भेटले, जालन्यामधले काय भेटले, आमच्या भागातले काही लोक आले, आमच्या भागातले लोक आज मुक्काम करणार आहेत. आमच्याकडे अक्षरशः पूर परिस्थिती आहे, त्यातनंही उद्या अजून काही लोक येणार आहेत. पण या ठिकाणी आमच्यातले जे आज आले ते मुक्काम करून उद्याच्या मोर्चा मोर्चामध्ये ताकदीने उतरणार आहेत. आणि जोपर्यंत दीपक भाऊ, मी तर म्हणतो आपल्या जीवावर मान नाही, लय आपल्या जीवावर आलं दीपक भाऊचं जरा काय कमी जास्त वाटायला लागलं तर भाऊ अग्नी तांडव करावा लागतो, लक्षात ठेवा. आणि नाही केला तर मी तुम्हाला नक्कीच सांगतो म्हणेन, तुम्हाला फाटकी नोट पाहिजे का? चिटकवलं चालते. आपण कोऱ्या करत नोट आहे, फाटकी नोट नाही, हे दाखवून द्यायचं आहे मोर्चामधून, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी काय तुम्ही कायमच आम्हाला पाठिंबा असतो तुमचा, तुमचा आभार मानतो. बऱ्याच गोष्टी भाऊ तुम्हाला बोलावं वाटतात ना, मला पण बोलावं वाटतं, पण मला नाही बोलायचं.
आपण परत बोलू.
आता माझा एकच ट्रॅक आहे, धनगर जमातीचा पंच्याहत्तर वर्षाचा अन्याय दूर कसा होईल, आमच्या लेकरांना सर्टिफिकेट कसे मिळतील. ते अर्जुनाला जायचं ट्रेनिंग मिळालं कोणा द्रोणाचार्यांना बाण मारायला शिकवलं. मग ते दहा सगळे होते, ते काय दिसतं बाबा, ते कोणी म्हणतं झाड आहे, कोणी म्हणतं हिरवे हिरवे पानं आहे, कोणी म्हणतं पोपट आहे, कोणी म्हणतं त्या पोपटाचं अर्धा कोणतं पिवळं आहे अर्धा हिरवा आहे. ते एकच माणूस म्हणला अर्जुन की मध्ये डोळा दिसतो. माझ्यासोबत पाच पन्नास असतील सहकारी म्हणा, ते द्रोणाचार्य घेऊन आले. मीच द्रोणाचार्य आहे आणि मीच अर्जुन आहे, त्याच्यामुळे मी शिकवणारा बी मीच आहे आणि बाण मारणारा बी मीच आहे. काय दिसतंय मला? डोळा. आणि मी तो डोळा फोडला.
हा बस. बरं, दोन मिनिटं आराम करता जरा आपण, थोडं दोन मिनिटं चालता जरा.
धन्यवाद.
मी फ्रेश होतो तिथे बोला आपण फ्रेश लगेच.
भाऊनी सांगितल्याप्रमाणे आपण तमाम राज्यातले सगळे दीपक भाऊच्या लढ्यात सहभागी राहू.
चल
बाकी एकच लक्ष, एसटीचं आरक्षणाचं लक्ष.
चल चल, येतो नको, येतो नको, येतो नको, चल येतो नको, चल
धन्यवाद.
येतो नाही तिकडे, चल सांग, चल. हा ये. हम्म हाय रेस्ट. हो, मला आई शपथ, मी एक सांगतो, ओबीसी पहिले काढून टाका. तुम्ही एकदम थडीचे वाघ आहेत, मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत होतो.
मनीष भाऊ श्रीवास्तव यांनी आपल्या या उपोषण स्थळाला भेट दिलेली आहे, त्यांचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
काय मला खरं बरं वाटलं तुम्ही काय नाव समाजाला फसवायचं काम चालू आहे. आपलं आपलं बघा, आपलं बघा फक्त.
खरं म्हणजे धनगर आरक्षणाचा गेली पंच्याहत्तर वर्षापासूनचा जो लढा आहे तो एका निर्णायक टप्प्यावरती येऊन या ठिकाणी थांबलेला आहे. निर्णायक टप्प्यावरती येऊन थांबलेला असताना आत्ताच भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की आंदोलनाला एक वेगळंही वळण लागू शकतं. परंतु भाऊ, खरं म्हणजे ज्या दिवशी ज्या वेळेला आंदोलन हे सामान्य माणसाच्या हातामध्ये असतं त्यावेळेस मात्र त्याला वेगळं वळण हे लागूच शकत नसतं आणि त्याला वेगळं वळण लावण्याचं सामर्थ्य मात्र कुणामध्येही नसतं.
ये किसले सर, भाऊंच्या सोबत तिकडे पलीकडे चला.
तो कितीही प्रस्थापित असेल, कितीही कट्टर असा राजकारणी असेल, ते त्याचं काम नसतं.
माननीय
कारण सामान्य माणसाने ज्यावेळेस हातात नेतृत्व करायला ज्यावेळेस सामान्य माणूस असतो त्यावेळेस मात्र विजय हा आपल्या जवळ असतो.
सुरेशभाऊ कांबळे साहेबांची प्रतिक्रिया आपण घेऊयात या ठिकाणी. जरा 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 एक मिनिट.
खरं म्हणजे उद्याच्या अनुषंगाने मी बोलेल, उद्याचा आपला जो विराट मोर्चा या ठिकाणी होणार आहे या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने यायचं आहे.
पलीकडे पलीकडे पलीकडे.
मोठ्या संख्येने येऊन खऱ्या अर्थाने दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनामध्ये आपल्याला उभं राहायचं आहे.
बस.
दोन हजार चौदाच्या अगोदर पोलीस खात्यामध्ये असणारा एक मुलगा पोलीस खात्यामध्ये ड्युटी बजावणं कसं असतं आपण बघू शकता.
गेस्ट गेस्ट हाऊस गेस्ट हाऊसला गेस्ट हाऊसला चल जरा सारा बाजूला.
आपल्याही संरक्षणामध्ये काही पोलीस बांधव या ठिकाणी दिसतात तुम्हाला. पोलीस या माणसाचा अर्थात या नोकरदाराचं जीवन कसं असतं तुम्हाला माहिती आहे.
हो, जय जय
आणि त्यावेळेस त्या दीपक बोराडे नावाच्या तरुणाला असं वाटलं की गेली कित्येक दिवसापासून माझा समाज एस टी आरक्षणाची मागणी अंमलबजावणी करण्याची मागणी करतो आहे,
जरा गेला का थोडं बी सहकार्य करत नाही बघा,
सांगतच नाही तर काय
बॅग पण घेत नाही. मित्र आहेत. येस सर, आतमध्ये तिथेच
हा संघर्ष कुठेतरी थांबला पाहिजे.
चालू आहे भाऊ. ये
आणि खऱ्या अर्थानं रानावनामध्ये
जय Malhar, Jai Malhar. Yes sir, yes sir, yes.
झाड्या झुडपामध्ये डोंगर दऱ्यामध्ये विखुरलेल्या अवस्थेमध्ये दोन घरातून दोन घरं.
Keswe sir, तिथे आतमध्ये खुर्चीवर बसवा.